नांदेडच्या नायगाव तालुक्यातील कोलंबी उपसा प्रकल्पाचे करण्यात आलेले काम निकृष्ट दर्जाचे झाल्याने गळती होत असल्याने रब्बी हंगामातील शेतकऱ्यांनी या प्रकल्पाच्या भरोशावर गहू, कांदा, हरभरा लागवड केलेल्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याने तात्काळ पाईपलाईन दुरुस्त करून पाणी सोडा आणि ज्या गुत्तेदारांनी बोगस काम केले त्यांच्यावर कारवाई करावी आणि तात्काळ शेतकऱ्यांना पाणी द्यावं, अन्यथा पंधरा गावच्या शेतकऱ्यांनी जलसमाधी घेण्याचा इशारा दिलाय.
बळेगाव कोलंबी उपसा सिंचनाच्या पाण्याच्या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी व साहेब लोकांना भेटण्यासाठी अनेक वेळेला नांदेडला गेलो, आम्ही अर्जबाजी के- अंबादारी केलो, पण त्याच्यामध्ये कोणी दखल घ्यायला तयार नाही आणि आम्हाला सांगितले त्यांनी की पाणी नक्की येणार, तुम्ही बिनधास्त भिजवण करा. त्याच आधारे आम्ही कोणी कांदा, कोणी गहू आणि अनेक प्रकारचे काही बियाणे टाकून आम्ही अं, थक्क झालेलो आहोत आणि पाणी मात्र आम्हाला अद्याप वावरापर्यंत आलेलं नाही. वारंवार पाईपलाईन फुटते, पाणी चालू झालं की परत पाईपलाईन फुटते, म्हणजे पूर्ण काम हे बोगस झालेलं आहे. या कामाची पूर्णपणे चौकशी व्हावी आणि आम्हाला संपूर्ण शेतकऱ्याला न्याय मिळावा हे आमची मनापासूनची इच्छा आहे. आणि
येथील सरपंच आहे मी. या शेतकऱ्याच्या मागं आज एक तारखेपासून फिरत आहे, तरी कोणता साहेब मला भेटायला तयार नाही. आम्ही सत्तावीस तारखेला एक अर्ज केलाय, इलेक्शनच्या पहिला आम्ही एक सात तारखेला अर्ज केलाय. ह्या अर्जाची दखल कोणी घेतलं नाही. आणि ह्या बळेगाव बंधाऱ्याचं जे पाणी आमच्या दहागावला येतात त्या पाण्याच्या संदर्भात आम्ही इतकं फिरून सुद्धा ह्या कोणी दखल घ्यायला तयार नाही. दोन तीन वेळेस फक्त ट्रायल मारली, ह्या ट्रायलमध्ये हे सगळं काम बोगस निघालेलं आहे. आणि या बोगसमध्ये सगळं ज्या ठिकाणी फुटतंय तिथं दहा दहा दिवस काम ला लागते. साहेब कोणी बघायला तयार नाही. आमची एकच मागणी आहे, या याच विश्वासावर आम्ही गहू पेरलेला आहे, कांदा टाकलेला आहे आणि आमच्या आता हिरीचं पाणी आटून गेलंय आणि आमचं आता बरंचसं नुकसान व्हायला, याला कोण जिम्मेदार आहे?
आमच्या गावा आमच्या एरियामध्ये पंचक्रोशीमध्ये एक चांगला प्रकारचा एक प्रोजेक्ट झाला, प्रकल्प झाला. त्या प्रकल्पाचं नाव आहे कोलंबी जल उपसा सिंचन. या उपसा सिंचनाअंतर्गत अंडरग्राऊंड पाईपलाईन थ्रू आमच्या सर्व शेतकऱ्याला आमच्या पंचक्रोशीतील दहा पंधरा गावांना पाणी पुरवठा करण्यासंदर्भात पाच वर्षापासून काम सुरू आहे. ह्या काम चालू असताना कर्मचारी, अधिकारी, स्थानिक प्रतिनिधी यांनी सर्व संगनमताने या कामाचं बोगस काम केलेलं आहे. अनेक ठिकाणी दहा ते पंधरा ठिकाणी या पाईपाचं लिकेज चालू आहे. सर जवळपास पाच वर्षापासून काम पूर्ण झालं असून ट्रायल घेतला त्यांनी. ट्रायल मध्येच जवळपास आता आम्ही रुई या गावामध्ये आलेलो आहोत. त्या ठिकाणी अक्षरशः पाणी हजारो लिटर पाणी वाया जात आहे. प्रत्यक्ष शेतकऱ्यापर्यंत पाणी पोहोचायला तयार नाही. मी एक लालोंडे येथील शेतकरी या नात्यानं प्रशासनाला माझी विनंती आहे की झालेल्या कामाची तात्काळ चौकशी करून योग्य तो गुन्हा, योग्य ते कार्यवाही करून गुत्तेदारावर योग्य ती कार्यवाही करावी आणि आम्हा शेतकऱ्यांना तात्काळ पाणी उपलब्ध करून द्यावं. अन्यथा आम्ही सर्व गावा पंचक्रोशीतील दहा ते पंधरा गावातील शेतकरी या बळेगाव प्रकल्पाला येऊन जलसमाधी घेतल्याशिवाय आम्हाला पर्याय उरणार नाही.
गाव माझा न्यूजकरिता तानाजी शेळगावकर, नांदेड.